राम शेतकरी मित्रांनो, नगर जिल्ह्यामध्ये आज नवीन कांद्याच्या दरामध्ये आपल्याला थोडी सुधारणा ही दिसून आली. मित्रांनो, आज नगर जिल्ह्यामध्ये नवीन कांद्याची आवक ही जास्त थोडीशी वाढलेली दिसून आली, परंतु तरीही नवीन कांद्याचे बाजारभाव नगर जिल्ह्यामध्ये आज चांगले हे दिसून आले. तर या व्हिडिओमध्ये आपण नेप्ती मार्केट तसेच घोडेगाव, वांबोरी व संगमनेर मार्केट येथील कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. यावरून आपल्या लक्षात येईल आज नगर जिल्ह्यामध्ये नवीन कांद्याची आवक कशी होती, नेमके बाजारभाव नवीन कांद्याला काय निघाले, तसेच आपण बांगलादेश कांदा निर्यातीबाबतही व्हिडिओच्या शेवटी माहितीही पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात नगर जिल्ह्यातील परिस्थिती. सुरुवात आपण करूयात नेप्ती मार्केट येथून. मित्रांनो, नेप्ती मार्केट येथे आज कांद्याची आवक वाढलेली होती. 1,53,542 गोण्यांची आवक ही नेप्ती मार्केट येथे आली होती. तर यामध्ये नवीन कांद्याची 1,40,271 गोण्यांची आवक ही होती. नंबर 1 प्रतीचे नवीन कांदे 2000 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले आहेत. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1300 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. नंबर 3 प्रतीचे कांदे 600 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 200 रुपयापासून 600 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकलेले आहेत. जास्तीत जास्त 147 कांदा गोण्यांना 2700 रुपये क्विंटलला दर आज नगर येथे नवीन कांद्याला मिळालेला आहे. नगर येथे नवीन कांद्याचा मध्यम प्रतीचा दर जर पाहिला तर 1400 रुपये क्विंटलला दर नवीन कांद्याला आज नगर येथे निघालेला आहे. नगर येथे उन्हाळी कांद्याची 13,271 गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे उन्हाळी कांदे 1200 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 800 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 500 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 200 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकलेले आहेत. नगर येथे जुन्या कांद्याचा मध्यम प्रतीचा कांद्याचा दर 800 रुपये क्विंटलला आज निघालेला आहे. मित्रांनो, आता आवकेवरून आपल्या लक्षात आलं असेल की नवीन कांद्याची आवक आज नेप्ती मार्केट येथे वाढलेली होती, परंतु तरीही आपण मागील बाजाराच्या तुलनेत जर पाहिलं तर नगर येथे नवीन कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 1 रुपयांची सुधारणा आज बाजारभावामध्ये दिसून आलेली आहे. तर इकडे घोडेगाव येथे आज 55,578 कांदा गोण्यांची आवक ही आलेली होती. नंबर 1 प्रतीचे उन्हाळी कांदे 1300 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 400 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गोल्टा 400 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 200 ते 300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोड हलका डॅमेज माल 100 ते 200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अपवादात्मक कांद्याचे भाव 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज घोडेगाव येथे निघालेला आहे. घोडेगाव येथे नवीन कांद्याची 45,976 गोण्यांची आवक ही आलेली होती. आज घोडेगाव येथे नवीन कांदा 400 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर सरासरी नवीन कांदा 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अपवादात्मक गोण्याचे काही भाव जर पाहिले तर 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांद्याला घोडेगाव येथे बाजारभाव मिळालेले आहेत. मित्रांनो, घोडेगाव येथेही जर पाहिलं तर नवीन कांद्याचे भाव जे चांगल्या क्वालिटीचे कांदे आहेत ते थोडे सुधारलेले दिसून आलेले आहेत. तर वांबोरी येथे 20,951 गोण्यांची आवक आज आली होती. वांबोरी येथे नंबर 1 प्रतीच्या 8,330 गोण्या 1805 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या, तर नंबर 2 प्रतीच्या 7,380 गोण्या 1005 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर 3 प्रतीच्या 4,976 गोण्या 100 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या, तर गोल्टी 800 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज वांबोरी येथे विकलेले आहे. वांबोरी येथे जास्तीत जास्त 43 कांदा गोण्यांना 3005 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज नवीन कांद्याला निघालेले आहेत. मित्रांनो, वांबोरी येथे नवीन कांद्याचे दर आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर इकडे संगमनेर येथे नवीन कांद्याची 19,209 गोण्यांची आवक ही आली होती. नंबर 1 प्रतीच्या 1921 गोण्या 2200 रुपयापासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या, तर नंबर 2 प्रतीच्या 3842 गोण्या 1700 रुपयापासून 2101 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर 3 प्रतीच्या 4802 गोण्या 1200 रुपयापासून 1601 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या, तर नंबर 4 प्रतीच्या 4418 गोण्या 700 रुपयापासून 1101 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या, तर नंबर 5 प्रतीच्या 4226 गोण्या ह्या 200 रुपयापासून 600 रुपये क्विंटलपर्यंत आज संगमनेर येथे विकलेल्या आहेत. मित्रांनो, आता आपण नगर जिल्ह्यातील नवीन कांद्याच्या गोण्याची आवक जर पाहिली तर 2,26,407 गोण्यांची आवक आज एकट्या नगर जिल्ह्यामध्ये नवीन कांद्याची आलेली होती. परंतु तरीही चांगल्या प्रतीच्या कांद्याला चांगला दर हा नक्कीच मिळत आहे आणि नेप्ती मार्केटमध्ये कांद्याची आज आवक वाढलेली असतानाही आपल्याला थोडेसे दर तिथे सुधारलेले दिसून आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, आपण पाहिलं लासलगाव विंचूर येथे तसेच पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे भाव थोडे सुधारलेले आपल्याला दिसून आले. तसेच नगर जिल्ह्यात ही आपल्याला थोडेसे नवीन कांद्याचे भाव सुधारलेले दिसून आले. मित्रांनो, ही परिस्थिती पाहता मार्केटची परिस्थिती कांदा भावाच्या सुधारणेकडे जाताना आपल्याला आता दिसून येत आहे. तर मित्रांनो, आता बांगलादेश कांदा निर्यातीबाबत आपण थोडीशी माहिती पाहूयात. आपल्याकडे गोजडांगा बॉर्डर येथील रिपोर्ट हा उपलब्ध झालेला आहे. तेथून आज 35 कांदा गाड्यांची निर्यात ही भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. आता मित्रांनो, हिली बॉर्डर तसेच मेहंदीपूर बॉर्डर येथूनही रोज कांद्याची निर्यात ही सध्या भारतामधून बांगलादेशमध्ये होत आहे. परंतु त्याचा जो रिपोर्ट येत असतो तो रिपोर्ट थोडासा खूप उशिरा मिळत आहे. त्यामुळे आपण तो रिपोर्ट उद्या सकाळी टाकत असतो. त्या आपल्या माझा बळीराजाच्या चॅनलवर पोस्टमध्ये मी त्याची पोस्ट ही करत असतो. आपण तिथे जाऊन सविस्तर माहिती ती पाहत चला. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की कांदा भाव सुधारण्याकडे मार्केटचा कल या रिपोर्टवरून आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.